मी काही पद गात नाही, ऑलरेडी वेळ झालेला आहे. एक छोटंसं गाणं गातोय. जी काही सध्या आपण पाहतोय, 2 वर्षाचं लेकरू हे सोडत नाही, 4 वर्षाची मुलगी सोडत नाही. यांची विचारधारा कोणती असेल, यांच्यातला DNA कोणता असेल, यांच्यातला RNA कोणता असेल, तो परमेश्वराला ठाऊक. मात्र आपल्या हातात एकच आहे, त्या ज्या ज्या आया बहिणी आमच्या सोडून आम्हाला गेल्यात त्यांना ही श्रद्धांजली, आणि ज्या ज्या पोरी वाचल्यात त्यांच्या वाट्याला, आमच्या लेकीबाईच्या वाट्याला असलं काहीतरी पाप नको, असलं काहीतरी वाईट नको. हे गाणं या तुऱ्याच्या साजात 2 ओळीत गातो आणि बारी संपवतो. कुठून येते हराम टोळी, घालावी वाटते तिथंच गोळी हो. कुठून येते हराम टोळी, घालावी वाटते तिथेच गोळी, बळी पडतात लेकी बाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी.
रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी.
कुठून येते हराम टोळी, घालावी वाटते तिथेच गोळी हो. कुठून येते ही हराम टोळी, घालावी वाटते तिथेच गोळी, बळी पडतात लेकी बाळी.
रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी.
हर भरून येतोय उरा, हळहळते बदलापूर, पुणे अकोला मुंबई आणि नाशिक कोल्हापूर.
नाशिक कोल्हापूर, नाशिक कोल्हापूर.
रात्री दिवसान सांज सकाळी, होई अत्याचार वेळी वेळी हो. रात्री दिवसान सांज सकाळी, होई अत्याचार वेळी वेळी, किती जाणार अजून बळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही
आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी. रोज रोज सोस नाही, सोस नाही आर्त तिची किंकाळी.